नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
एक परीवार एक झाड हा सिद्धनेर्लीकरांचा आदर्श उपक्रम, सह्याद्री देवराई प्रणेते सिने अभिनेते सयाजी शिंदे यांचं वक्तव्य. सह्याद्री देवराईचे प्रणेते सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्या संकल्पनेतून सह्याद्री देवराई प्रणित निसर्ग व पर्यावरण संघटनेच्या वतीनं सिद्धनेर्ली येथे राबवलेला उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रासाठी आदर्शवत असा आहे. सिद्धनेर्लीमधील सह्याद्री देवराई प्रणित निसर्ग व पर्यावरण संघटनेच्या वतीनं आयोजित केलेल्या एक परीवार एक झाड या कार्यक्रमात बोलताना ते बोलत होते. सिने अभिनेते सयाजी शिंदे यांची स्टँड ते सिद्धेश्वर मंदिरपर्यंत वृक्षांसह सिद्धनेर्ली विद्यालयाचे लेझिम पथक व हलगीच्या निनादात पारंपरिक बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बोलताना ते म्हणाले की सिद्धनेर्लीकरांनी पानंद रस्त्यांना वृक्षारोपण करून त्यांचं संगोपन चांगल्या प्रकारे केलंय. झाडापेक्षा मोठा कोणी सेलिब्रिटी नसून झाड हेच सर्वात मोठं सेलिब्रिटी आहे. एक परीवार एक झाड या उपक्रमाच्या माध्यमातून एकाच वेळी सिद्धनेर्लीमधील सतराशे पन्नास कुटुंब वृक्षारोपण करतील व सिद्धनेर्ली हे गाव झाडांचं गाव म्हणून नावारूपास येईल, असंही ते म्हणाले. आईच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिची केलेली बीज तुला व त्या बियांपासून बनवलेले झाड सिद्धनेर्ली गावामध्ये त्याचं रोपण होतं, याचा मला सार्थ अभिमान आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांच्या हस्ते बेल वृक्षाचं रोपण करून पहिल्या पाच कुटुंबांना फळझाडे देण्यात आली. यावेळी गावचे सरपंच दत्तात्रय पाटील, सुहास वायंगणकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात छत्रपती शाहू साखरचे संचालक प्राध्यापक सुनील मगदूम, कागल तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक Krishnath Metil, Y V Patil, M B Patil, Dadasaheb Patil, Sandeep Magdum, Vilas Bhanuse, Vaibhav Patil, Vivek Poddar, Deepak Patil, Ashish Patil, Priyadarshini Indira high school Siddhanerli Siddhanerli विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसह संत निरंकारी मंडळ, आजी माजी सैनिक संघटना, सहकारी संस्था, सामाजिक संघटना व निसर्गप्रेमीसह सर्व तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. उपस्थित मान्यवरांचं स्वागत युवराज खदरे सर, प्रास्ताविक निसर्ग व पर्यावरण संघटनेचे अध्यक्ष मधुकर येवलुजे यांनी केलं. डॉक्टर कॉम्रेड शिवाजीराव मगदूम यांनी आभार व्यक्त केलं, तर विजयकुमार मोरबाळ यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं.
परीवार एक झाड या संकल्पनेचे आणि सह्याद्री देवराईचे प्रणेते माननीय सिने अभिनेते आणि आमचे संपूर्ण तमाम सिद्धनेर्लीकरांचे मार्गदर्शक सह्याद्री देवराई सिद्धनेर्ली.
संघटना आणि सह्याद्री देवराईच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय प्राध्यापक सुनील मगदूम सर, एम डी पाटील साहेब, वाय व्ही पाटील साहेब, किशोर मेटील, सुभाष मगदूम, उमेश मगदूम, तसेच सिद्धनेर्ली विद्यालय ज्युनियर कॉलेज सिद्धनेर्लीचे सर्व विद्यार्थी.
संकल्पना याच्यामध्ये काही औषधी झाड आहेत, काही फळझाड आहेत, काही फुलझाड आहेत, काही जंगली झाड आहेत. तर एक खूप चांगला संदेश या उपक्रमातून आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला जाईल.
गांधींनी एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान आपल्या भारताची एकूण लोकसंख्या
त्यांच्या जयंतीचे औचित्य साधून या ठिकाणी एक झाड एक परीवार हा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमासाठी खास उपस्थित आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके सिने अभिनेते आदरणीय सयाजी शिंदे साहेब, सर्व आमचे सगळ्यांचे मित्र, सर्व हे गाव आहे. गावाची प्रचंड मोठी व्याप्ती आहे. त्या गावामध्ये म्हणजे वाडी वस्ती सुद्धा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, लाईटची असेल, रस्ते असतील, हे सगळ्या सुविधा पोहोचण्यामध्ये आपलं ग्रामपंचायत सिद्धनेर्ली यशस्वी झालेली आहे. अत्यंत प्रगल्भ विचाराचं गाव म्हणून आपल्या सिद्धनेर्ली गावाला ओळखले जाते. अत्यंत समृद्ध आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारं.
महाराष्ट्रातला असं एक गाव बघितलं की ज्या गावातल्या स्त्रिया, पुरुष, विद्यार्थी सगळे आज आनंदी दिसले. जणू काही एक उत्सव साजरा होतोय. उत्सव कसला तर झाडांचा उत्सव. झाडांचा उत्सव हा पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात सिद्धनेर्ली गावात होतोय आणि याबद्दल मला बोलतोय असे विद्यार्थी तयार होतील हे महाराष्ट्राचे फार अपेक्षित गोष्ट आहे. तर ह्या दृष्टीने तुम्ही शाळांनी आणि तुम्ही सगळा हा विचार करा. पुढे काही गोष्टी लागतील सिद्धनेर्ली गावासाठी आम्ही सगळे तयारच आहोत. कारण जिथं चांगलं काम होतं तिथं यावंसं वाटतं, त्यामुळे मला दरवर्षी यावंसं वाटेल. खरं तर मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात एक स्वप्न घेऊन आलो होतो मी की माझी आई कोणाचीच आई पाचशे वर्ष जगत नाही ना, की कोणाचा वडील किंवा कोणाचा भाऊ, तर आई कशी जिवंत ठेवायची. तर मी म्हटलं होतं की आई तुझ्या वजनाएवढ्या बिया तुला करतो आणि तिची बीज तुला केली होती आणि ती बीज तुला केल्यानंतर त्या बिया महाराष्ट्रात लावणार, मग त्याला सावली येणार, मग त्याला फुलं येणार, मग त्याला फळं येणार, मग त्याच्यावर पशुपक्षी बसणार आणि या सगळ्यांमध्ये माझी मला आई दिसेल. ते स्वप्न खरं तर सिद्धनेर्लीमध्ये पूर्ण होते असं मला वाटतं. त्यामुळे सिद्धनेर्लीचं माझं फार घट्ट नातं आहे. हे आपण उत्तरोत्तर चांगलं वाढवूया आणि ही फुलं वेली असतील, ऑर्किड असतील, कंदमुळं असतील आणि अतिशय समृद्ध आणि नटलेलं असं सिद्धनेर्ली गाव, एक परीवार एक झाड ही योजना महाराष्ट्राने आदर्श म्हणून घ्यावी. आणि फळांचं गाव, झाडांचं गाव, गावात झाड असतं म्हणून वड वड वडगाव असायचं, लिंबगाव असायचं, किती लिहिले म्हणजे अशी वडाची झाडं, लिंबाची झाडं कितीतरी गोरी गोरगाव. गाव असं आहे की ज्यांनी पानंद रस्त्याला झाडं लावली आणि ती वाढली आणि आता दृश्य स्वरूपात दिसत आहे. महाराष्ट्रात पहिलं गाव आहे की एक परीवार एक झाड योजना सिद्धनेर्ली गावानं लावलेली आहे. तर मला असं वाटतं की
एक हजार फळझाडं, एक हजार फुलझाडं म्हणजे सतराशे पन्नासशे वस्ती असलेलं घरा उमरठं असलेलं गाव, त्या प्रत्येक परिवारानं एक झाड लावलेलं आहे. ही महाराष्ट्रासाठी अतिशय ही महाराष्ट्रासाठी अतिशय आदर्श घटना आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावानं एक परिवार एक झाड ही योजना राबवावी आणि सिद्धनेर्लीचा आदर्श घ्यावा. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या सरपंचांना विनंती आहे की त्याने आपल्या सरपंचांनी आपल्या गावातल्या प्रत्येक परिवाराला एक झाड द्यावं. तुम्हाला झाड मिळत नसेल, काय प्रॉब्लेम असेल तर सह्याद्री देवराईला सांगावं, मला सांगावं. महाराष्ट्रातून कुठून पण तुम्हाला झाडं उपलब्ध करून देऊ, तुम्ही फक्त वाढवा आणि जपा. धन्यवाद. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना सांगायचं आहे की एक श्वास आणि एक अन्न नसलं तर तुम्ही जगू शकत नाही. त्यामुळे जगात कुठलाही सेलिब्रिटी मोठा नाही, तर फक्त झाड हा सेलिब्रिटी मोठा आहे. त्यामुळे आपण झाडाला जपूया, झाडाला वाढवूया.